श्रोते हो नमस्कार. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार पंधराशे महिलांनी प्रभुरामाची महाआरती केली. बातमी आहे पाटणबोरीमधून. पाटणबोरी दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्यामधील श्री रामललाच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानिमित्त पाटणबोरी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. श्रीराम मंदिरात पूजा अर्चना करून अभिषेक करण्यात आला. श्रीराम मंदिराच्या पटांगणावर अयोध्याचे लाईव्ह टेलिकास्ट पाहत श्रीराम मंदिरात दर्शनासाठी रांगा लागल्याच्या सायंकाळी सहा वाजता छत्रपती विद्यालयाच्या पटांगणावर महाआरतीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये हजारोंच्या संख्येने महिलांनी एकत्र सहभाग घेतला. राम लक्ष्मण सीताची वेशभूषा करून पूनम मुस्तिलवार, रुपाली कैलासवार, सुप्रिया नालमवार तसेच प्रभुरामाच्या गाण्यावर कुमारी वेदिका श्रीराम, पपिता आत्राम, अवंतिका कनाके, अंतरा श्रीराम, अंकिता गेडाम, रवीना वाडई यांनी नृत्य सादर केले. यानंतर महाआरती आणि फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. छत्रपती विद्यालयापासून भव्य रॅली काढण्यात आली. अशा भक्तिमय वातावरणात रामजन्मोत्सव समिती पुरुष व महिलांनी अथक परिश्रम घेऊन प्रत्येक घरी जाऊन जागृती केली. पंधराशे महिलांनी या महाआरतीमध्ये सहभाग घेतला.
ओवाळू भावाची ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. देवी सागर मंथन वै केले, त्या माझी अवचित हलहल्ले, तेव्हा शूलपाणी प्राशन केले, नीळकंठ राम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा अवलंब हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. अवधौती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जनेंद्र.
वेगवेगळ्या वाद्यांची व्यवस्था केलेली आहे. कृपया कोणी जागा सोडायची नाही आहे.
राम धुन राम धुन राम धुन राम धुन, झूठ जगत का नहीं भरोसा, एक भरोसा एक ही नाम. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम. बाहर बाहर भटक रहे.
कृपया सर्व माता भगिनींनी इथे मैदानात थांबायचं आहे व सर्व पुरुष मंडळींनी शोभायात्रेची जी तयारी केलेली आहे मागच्या बाजूला, तर कृपया सर्व पुरुष मंडळींनी मागे यावं. तिकडच्या मागच्या गेटनी सर्व पुरुष मंडळींनी शोभायात्रेमध्ये सहभागी होऊन त्या शोभायात्रेत सहभागी व्हावं तथा सर्व महिला भगिनींनी.
राजा राम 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 जय सीताराम, राम राम जय राजा राम.